सर्वात मोठी यात्रा आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत झालेलं आहे आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजची तारीख आहे 19 जानेवारी 2025. आज आम्ही चाललेलो आहोत म्हसाच्या यात्रेला, तर खूप मजा येणार आहे. तर चला जाऊयात लवकर. आणि इथे आता आम्ही थांबलोय. नाश्त्यासाठी थांबलोय. मित्रांनो, खूप ट्रॅफिक झालेली आहे. आता आम्ही चाललो इथून कानिवल्यावरून चालत चाललोय म्हसाला. मित्रांनो, आता आम्ही यात्रेमध्ये एंटर झालेलो आहोत. हे बघा. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आतमध्ये. इथे दुकान आहेत खूप आणि खूप गर्दी आहे, कारण की आज आहे रविवार. मित्रांनो, आता इथे एवढी गर्दी आहे ना का आमचे सोबत काही लोक आले, ती पण हरवलेत. आता आम्ही फक्त 7 लोक राहिलोय, तर त्याच्यातले हरवली म्हणजे झाला. मित्रांनो, आता आम्ही चाललोय यामध्ये. आम्ही तिघा जण आहेत. मित्रांनो, आता ओम आणि मी आलेलो आहे आणि इथे पाळणा चालू झालाय आणि आमच्या सोबत होता सारंग, तर त्याला बसून नाही दिला. तर हे चालू झालं आता. हे बघा वरतून, हो हो, वरतून बघा काय तो व्ह्यू आहे बाबा. आता चालू झालाय. बेकार काम आहे बाई, बेकार काम आहे, बेकार. मित्रांनो, हरवलेली पब्लिक पण भेटले. सारंगला बरोबर घेतला नाही. पुन्हा एकदा सुरू झालाय, पुन्हा एकदा. सारंगला बसवला, वरती बसवलाय.
ए बाबा, या क्या? अरे भैया रे, अरे बचा ले, अरे भैया, अरे बचा ले रे. ए भाई, चला ए, किती? हा, बघा म्हसावरून बघा म्हसा. तिकडं आपल्याला ट्रॅफिक दिसते का रे? हे बघा ट्रॅफिक, म्हसावरून ट्रॅफिक पण दिसते. ठीक आहे. ए बाबा, पास झाला, पास झाला, पास झाला, पास झाला, पास झाला, पास झाला. मित्रांनो, पास झाला, पास. बाबा, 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 बाबा. ए बाबा, ए.
बस कर भाई. सेफ्टी नाही ना, काय नाही.
बाबा.
सेफ्टी नाही बोलतो.
बेकार.
और ये मैं आसमान की ऊंचाइयों में बहुत ऊंचे, पूरा कोहरा ही कोहरा चारों तरफ.
लोकांची तर अरे स्लो घ्यायला सांगतात ना, आम्ही फास्ट घ्यायला सांगतो. अरे भैया, खूप गर्दी आहे मित्रांनो. बघा खाली या साईडला पण आहे. ही स्लाइड बेकार आहे का? हा आहे मेन मंदिर म्हसा. आणि इकडं बघा किती ट्रॅफिक झाले. आणि म्हसा यात्रा ही ठाण्यातली सर्वात मोठी यात्रा आहे आणि तुम्ही नक्कीच इथे आला पण असाल. आणि इथे सर्वात मोठी यात्रा आहे, तर इथे तुम्हाला बघू आल्यावरच समजून जातो की ही सर्वात मोठी यात्रा असेल. मित्रांनो, आता चाललोय यामध्ये. ये जोरात! ए! ए! ए बाबा, बाबा गेला वर.
100 रुपयाला आपल्याला 60 रुपयाला आहे मग. एक कप 30 रुपयाचा चहा फुकट.
ए चला मसा गेला.
चला, गाडी आली, गाडी आली.
गाडी आली.
या ठिकाणी आपल्या या अशा तऱ्हेने म्हशीची जत्रा संपली नाही.
गाडी आली. संपण
आम्ही चाललोय घरी, कारण की घरी पेपर आहे.
घरी नाही, जेवायला जेवायला. ए पेपर आहे उद्या.
आम्ही चाललो जेवायला. जेवल्यानंतर तुम्हाला भेटू, तोपर्यंत तुम्ही पण जेवा.
तुझ्या पेपराला काय लिहिलं असं झालं का?
अरे परवा पेपर आहे यांची, उद्या बसून पेपर आहे.
उद्या आहेत ना.
मला शाळेत जायचे.
मित्रांनो, इथे गाडी लावलेली आहे, इथे गाडी लावले आणि इथे आम्ही घेतले जेवण.
नको, याच्यावर होईल ना.
इथे बांगडे करायला घेतलेत, इथे चिकन आहे.
नाही दे ना अजून.
मित्रांनो, आता आम्ही जेवण वगैरे निघालेलो आहोत. तिकडे गाडी.